Verma multi speciality dental clinic, मोफत तपासणी 25 मे 2025 पर्यंत. डॉक्टर गौरव वर्मा व डॉक्टर प्रिया वर्मा यांच्या डेंटल क्लिनिक मधील उपलब्ध सुविधा: वेडेवाकडे दात सरळ करणे, मुख सौंदर्यवर्धक उपचार, किडलेल्या दातांना रूट कॅनल ट्रीटमेंट, दात काढणे, दातामध्ये सिमेंट भरणे, कायमचे दात पक्के बसविणे, संपूर्ण कवळी बसविणे, लहान मुलांच्या दातांचे उपचार, अक्कल दाढेवरील शस्त्रक्रिया, मुख कर्करोग निदान व सल्ला, दातांना कॅप बसविणे इत्यादी. स्थळ: वर्मा मल्टीस्पेशालिटी डेंटल क्लिनिक, पहिला माळा, LG complex, Chhatrapati Shivaji Maharaj चौक, खांडी रोड, दिग्रस.
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. ड्राय डे असतांना सुद्धा दिग्रसमध्ये दारू विक्री. SDPO पथक व पोलीस स्टेशन दिग्रस पथकाचे धाडसत्र. काल दिनांक 1 मे महाराष्ट्र दिन व कामगार दिनानिमित्त ड्राय डे असतांना सुद्धा दिग्रस शहरात दारू विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी चिलुमुला रजनीकांत यांना मिळाली. माहिती मिळताच SDPO चे पथक व दिग्रस पोलीस स्टेशनचे पथक यांनी तहसील चौक येथे अवैध देशी विदेशी दारू विक्री करणारा अमोल देविदास इंगळे व शिवापूर येथील अवैध देशी विदेशी दारू विक्री करणारा सिद्धार्थ भारत पवार यांच्यावर छापा टाकून अवैध देशी विदेशी दारू विक्रीबाबतची कारवाई करून दोन्ही इसमाकडून देशी विदेशी दारूचा बराच साठा जप्त केला. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.